शिक्षा के हम पंख लगाकर छू ले अब आकाश, पढ़ लिख साक्षर हो रहे हम,
जगा है मन में अब उल्लास।
अक्षरों को भी मैं जानूं,
अंकों से पहचान बढ़ाऊं।
मेरा है अब स्वप्न सुनहरा, दुनिया के संग
दौड़ लगाऊं। कर पाऊं डिजिटल लेन देन, पढ़ पाऊं सारे कागजात। होगा उल्लास घर पढ़ने का, तभी बनेगी ये बात।
तभी बनेगी ये बात।
लगता था जहां अंगूठा होंगे वहां अब हस्ताक्षर।
सखा बना उल्लास को, जन जन होगा अब साक्षर। मन में है उल्लास, पूरा है उल्लास, पूरा है उल्लास।
जी हाँ, जन जन होगा अब साक्षर उल्लास के साथ। आइए नवभारत साक्षरता कार्यक्रम के इस अभियान में बटाएं हाथ उल्लास के साथ। उल्लास, भारत सरकार की एक अनूठी पहल।
टोपी आमची जादूची उत्तर सांगेल प्रश्नांची. मॅडम, वेगवेगळ्या घरात आपण दैनंदिन जीवनात बघतो की वेगवेगळ्या वस्तूंचे डाग कपड्यांवर पडतात, मग ते कसे काढायचे याच्यासाठी काही प्रश्नांची उत्तरं आमच्या व्हिडिओमध्ये देतात. आता हा प्रश्न काय त्याचा?
चहाचा डाग कसा जाणार? टोपी सांगणार. ग्लिसरीन लावा.
टोपीने सांगितले.
ग्लिसरीन लावा.
दुसरा प्रश्न टाका मॅडम.
दुसरा प्रश्न हे बघा, गंजाचे डाग. दुसरा प्रश्न आहे गंजाचे डाग. गंजाचे डाग कसे जाणार? तर लिंबू आणि दही
याचं मिश्रण लावलं की गंजाचे डाग जाणार.
आणि त्याचे उत्तर करण्याचा आपण वेगवेगळ्या दिव्यांसाठी दैनंदिन जीवनात विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा अशा पद्धतीने उपयोग.
ही आहे आपली सूर्यमाला. सूर्यमालेत 8 ग्रह आहेत. क्रमाने आता प्रत्येक ग्रहाचे नाव बघूया आपण. बुध, त्यानंतर येतो शुक्र, पृथ्वी, मंगळ.
ही सूर्यमाला दाखवली तुम्ही.
हो, सूर्यमाला.
हे बघा विद्यार्थी मित्रांनो, ही वाचनपाटी आहे. ही वाचनपाटी आपण भाषा, इंग्रजी आणि गणित या तीनही विषयांसाठी वापरू शकतो. जसं की आपल्याला एखाद्या चित्रावरून अर्थपूर्ण वाक्य बनवायचं असेल तर समजा आपल्याला चित्र दिले एक वाघ, तर आपण समजा वाघाचं चित्र ठेवलं, ठीक आहे, त्याच्या खाली नाव आहे, पण मग वाघाचं काय? तर अर्थपूर्ण वाक्य बनवण्यासाठी आपण याच्यामध्ये या पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा वापर करून हा वाघ आहे प्रौढ शिक्षणामध्ये या चित्र बघून सहज कुणी पण सांगू शकतो आणि त्याचा जो अक्षर संबोध आहे तो संबोध जो आहे तो इथे क्लिअर होऊ शकतो. हा वाघ आहे किंवा हा बघा, हे बघा, हे बैलाचं चित्र आहे, दुसरं हा बैल आहे. या पद्धतीने आपण अनेक वाक्यांचा असा संग्रह तयार करून अनेक वाक्यांचा उपयोग करून शब्दसंपत्ती जी आहे ती पूर्णपणे वाढवू शकतो. तर अशा या वाचनपाटीचा आपल्याला दैनंदिन जीवनात विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या अंतर्गत वापर करता येतो.
Winter season of clothes. हां,
आणि हा आपण विंटरमध्ये कुठले कुठले कपडे घालतो त्याचे चित्रांसह नाव, स्कार्फ, इयरवाफ, सॉक्स,
कोणते कोणते पण? हां, स्कार्फ, हां हां, सॉक्स, हँग्लोज, हँग्लोज, हां
ग्लव्स, असे बरेचसे.
हां
हे विविध माध्यमातून जाताना ध्वनीची कंपनं बदलत असतात, या तत्वाचा उपयोग आपण.
मॅडम, तुम्ही कुठल्या शाळेतून आलात ते
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखिंड.
विथ पूर्ण नाव?
माझं नाव सोनाली धनंजय शिंदे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखिंड येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे.
इथं कुठं आलेला आहात तुम्ही? हे लोकेशन Brahmanand.
इथे मी दोडी high school, new Brahmanand high school Dodi इथे उल्हास मेळाव्यासाठी आलेली.
काय काय प्रयोजन? हां
आम्हाला विषय दिलेला आहे सर, दैनंदिन जीवनातील विज्ञान आणि तंत्रज्ञान.
हां, तुमच्या सोबत कोण कोण टीचर आहे?
तर माझ्यासोबत आहेत
विजय गुलाबराव कोळी सर, ठाकरवाडी शाळेचे मुख्याध्यापक.
हां,
कावेरी विठ्ठल बोराडे माझ्या शाळेत माझे सहकारी आहेत. एक अजून सर आहेत, शक्तीदादा महाजन सर, ते आहेत.
हे आमचे मित्रच आहे.
माझ्यासोबत शक्तीदादा महाजन सर आहेत ठाकरवाडी शाळेत, एकदम उपक्रमशील शिक्षक आहेत.
हो का? हो का?
आम्ही जो हा स्टॉल मांडलाय सर, दैनंदिन जीवनातील विज्ञान आणि तंत्रज्ञान या संदर्भात, तर दैनंदिन जीवनात विज्ञान तंत्रज्ञान कुठे कुठे वापरलं जातं, तर संगीतशास्त्रात सुद्धा याचा वापर केला जातो.
विविध माध्यमातून जाताना ध्वनीची कंपने बदलतात.
हां, हो.
या तत्वाचा उपयोग आपण जलतरण या वाद्यात करतो.
हां हां, येतं ते म्युझिकल साऊंड.
त्यानंतर हा एक प्रयोग आमच्या बोराडे मॅडम यांनी केला असेल.
हां
प्रकाश वेगवेगळ्या माध्यमातून जाताना परावर्तन होतं. आता दिसताना मासा आपल्याला ह्या दिशेला दिसतो आहे.
हां,
जसं जसं आपण त्यात पाणी टाकू, ग्रीन कलरच्या माशाची दिशा बदललेली दिसत असेल.
हो हो,
हे आहे. आता रेड कलरचा मासा माझ्या बाजूला तोंड करून आहे,
हां.
त्याची दिशा बदल.
मॅजिक मॅजिक. हां, ऑटोमॅटिक टर्न करतं ते, काहीतरी आहे जादू. छान आहे बरं का मॅडम.
त्यानंतर तेलाची घनता पाण्यापेक्षा कमी असते. या तत्वाचा उपयोग करून आपण असे शोभेचे दिवे वेगवेगळ्या वेळी वापरू शकतो.
म्हणून दीपावलीला धन्यवाद.